हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या पुराणामध्ये अशा काही वस्तूंच्या बाबत माहिती दिलेली आहे ज्या देवाला अतिशय प्रिय आहेत, तसेच ज्या आपल्या घरामधल्या विशिष्ट स्थानी ठेवल्यामुळे आपल्याला सुख समृद्धी प्राप्त करून देतात. अशीच एक वस्तू आहे, ते म्हणजे मोरपीस. तर आपल्याला आपल्या घरामध्ये एका ठिकाणी मोरपीस ठेवायचा आहे. हे मोरपीस जर आपण आपल्या घरामध्ये ठेवलं तर घरातील भांडणे, कटकटे, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये पैसा हा चालत येईल. तुमच्याकडे घरातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळून घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होईल. घरातील वास्तुदोष, पितृदोष हा सुद्धा नष्ट होईल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होऊन आयुष्यामध्ये कसलीच कमतरताही तुम्हाला भासणार नाही. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर होऊन लक्ष्मीची कृपाही तुमच्यावरती राहील आणि घरात धनसंपत्तीची वाढ होईल. तर असे हे मोरपीस कुठे ठेवायचं आहे आणि या मोरपिसाचा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. आठवड्यातील कोणत्याही दिवशी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा मोरपिसाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. श्रीकृष्णाला मोरपीस हे इतके प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटामध्ये त्याला धारण करतात. मोरपीस जे आहे तर ते भगवान श्रीकृष्णांचं आसन मानलं जातं. तसेच फक्त श्रीकृष्णांनाच नाही तर सरस्वती मातेला सुद्धा हे मोरपीस अत्यंत प्रिय आहे. तर या मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्ये विशेष महत्त्व सांगितलं आहे. घरातील कोणत्या स्थानी मोरपीस ठेवणे लाभदायक ठरतं, तसंच या मोरपिसाच्या कोणत्या उपायाने घरामध्ये सुख समृद्धी नांदते हेच मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल आणि त्यामुळे घरामध्ये सतत भांडणं, कलह, मतभेद होत असतील, कुटुंबामध्ये सतत वादविवाद होत असतील, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, आर्थिक अडचणी येत असतील, तर तुम्हाला तुमच्या घरातील सर्व दोष हे नाहीसे करण्यासाठी सोमवारच्या दिवशी छोट्या आकाराचे आठ मोरपिसं जी आहेत तर ती घ्यायची आहेत आणि ती आठ मोरपिसं व्यवस्थित तुम्हाला एका धाग्यामध्ये बांधून घ्यायची आहेत आणि त्यानंतर ते मोरपीस तुम्हाला हातामध्ये धरून ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला हे मोरपीस हातामध्ये धरून या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष हे नाहीसे होतील आणि त्यानंतर या मोरपिसांना तुम्हाला तुमच्या घरामध्ये उत्तर किंवा पूर्व दिशेला एखाद्या कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे लावायचं आहे की येणाऱ्या जाणाऱ्याची नजर त्या मोरपिसांवरती पडेल आणि सर्व व्यक्तींना ते दिसेल. असं केल्यामुळे तुमच्या घरात कितीही मोठ्या अडचणी असतील तर त्या शंभर टक्के दूर होतील. तसेच तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीची मनोकामना पूर्ण होत नसेल, घरातल्या व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही मनासारखी घडत नसेल, खूप महत्वाचं काम आहे आणि अगदी ते पूर्ण होण्यासाठी येतं पण अचानक अडचणी निर्माण होतात आणि ते काम पूर्ण होत नाही किंवा ते अपूर्ण राहतं. आयुष्यामध्ये सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर तुम्हाला मोरपिसांचा एक पंख तयार करायचा आहे किंवा तुम्ही एक मोठा असा मोरपीस घेतला तरीही चालेल आणि नियमितपणे तुम्हाला तुमच्या देवघरातली देवांची पूजा ही झाल्यानंतर त्या मोरपिसाने किंवा या मोरपिसाच्या पंख्याने तुम्हाला देवांना हवा घालायची आहे. ईश्वरचरणी लीन होऊन केलेल्या या पूजेच्या उपायामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि आयुष्यात कशाचीही कमतरता तुम्हाला भासणार नाही. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं आहे तर सतत तुम्हाला इतर लोकांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल, प्रयत्न करूनही हातामध्ये पैसा टिकत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर आपल्याला पैसे ठेवण्याच्या जागी नेहमी तीन छोटे मोरपंख जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. असं केल्यामुळे आई लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती राहते आणि घरामध्ये धनसंपत्तीची वाढ होते, घरात पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. तर तुम्ही हा उपाय धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत असेल किंवा तुमच्या घराला वाईट नजर लागलेली असेल तर वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की घराच्या प्रवेशद्वारातून नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करतात आणि त्यामुळे मुख्य दरवाजावरती मोरपंख लावल्यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. तसेच दृष्टीदोषापासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं, आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही आणि त्यामुळे तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा मोरपीस हे लावू शकता. तसेच प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांना अभ्यासात यश मिळावं, मुलं जो काही अभ्यास करतात तर तो त्यांच्या लक्षात राहावा यासाठी तुम्हाला मुलांच्या खोलीमध्ये सुद्धा एक मोरपीस नक्की लावायचा आहे. श्रीकृष्णाला मोरपीस हे अत्यंत प्रिय आहे आणि लहान मुलं ही बाळकृष्णाचीच रूपं असतात आणि त्यामुळे ज्या ठिकाणी मुलं बसून अभ्यास करतात त्या ठिकाणी मोरपीस तुम्ही नक्की लावा.
असं केल्यामुळे मुलांच्या एकाग्रतेमध्ये वाढ होते, वाचलेल्या गोष्टी त्यांच्या कायम लक्षात राहतात आणि त्यामुळे मुलांची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या मोरपिसाने तुम्ही मुलांची दृष्ट सुद्धा काढू शकता. घरात लहान मुलं असतील, सतत किरकिरेपणा करत असतील, मुलांना वाईट नजर लागलेली असेल तर एक मोरपीस घ्यायचा आहे आणि मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे आणि पुन्हा त्या जागेवरती तुम्हाला मोरपीस तुम्ही हे नेऊन ठेवू शकता. तिथे नेऊन तुम्हाला ठेवायचं आहे. असं केल्यामुळे मुलांची नजर जी आहे तर ती निघून जाते, नजर दोषाचा त्रास हा त्यांचा दूर होतो. तसेच तुमचं एखादा उद्योग व्यवसाय असेल, बिझनेस असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे मोरपीस जे आहे तर ते ठेवू शकता. त्यामुळे उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते. तर असे हे मोरपिसाचे अत्यंत छोटे छोटे पण अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहेत. हे उपाय जर तुम्ही केले तर धनदौलतीमध्ये वाढ होते, तसेच माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न होते आणि घरातील ज्या काही अडचणी, दोष आहेत तर ते सुद्धा यामुळे नष्ट होतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.